नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आर्याणं, नमो वज्रायाणं, नमो लोये. छान, छान, छान. आपल्याला महाराजांनी काय शिकवलंय? मी जाणणार आहे. आपण स्वतःला विसरायचं नाही, देव धर्म गुरुला विसरायचं नाही. आपण म्हणतो का नाही सामाजिक भावनेमध्ये, रात में
लगेच करू नका.
हाँ, दिन रात मेरे स्वामी, मैं भावनाएं भाऊं, देहांत के समय में. कुणाला? मुलांना, सुनांना, मुलांना, कुणाला? तुमको न भूल जाओ म्हटलं की तुम्ही आत्ता तुम्हाला विसरायचं नाही. कुणाला विसरायचं नाही? शुद्धात्मा आणि पंचपरमेष्ठीला विसरायचं नाही. किती शरीरामध्ये वेदना झाल्या, काही झालं तरी विसरायचं नाही. अरिहंत सिद्ध म्हणायचं. छान. कुणी आपल्याकडून दुखवलं गेलं असेल तर त्यांची क्षमा मागायची. काय, कुणी तुम्हाला दुखवलं असेल तर त्यांना क्षमा करायची. खम्मामि सव्व जीवानं सव्वे जीवा खमन्तु मे. आहे ना, मी सर्व जीवांना क्षमा करते, सर्व जीव मला क्षमा करो. छान, उत्तम, उत्तम, उत्तम आहे मा, चांगला आहे. मग पुढं काय? आपण काय जे काही नियम के आता ते म्हटलं ना, शत्रू अगर कोई हो, समता का भाव धर कर सबसे क्षमा कराऊं. पुढं काय? त्यागू आहार पाणी, टूटे नियम न कोई, दृढता हृदय में लाऊं. हे ऑक्सिजनचं मास्क काढल्यानंतर काय?
कुणाचं? हा, जीव आजा, जीव कसा आहे? अजरामर आहे, अनादि अनंत आहे, आहे का नाही? हा, आपल्याला इष्टोपदेशमध्ये आचार्याने सांगितलंय, नमे मृत्यू कुतो भीती, नमे व्याधी कुतो व्यथा. मला मृत्यू नाही तर भ्यायचं कुणाला, आणि मला व्याधी नाही तर दुःख कशाचं करायचं? नाही ना, हे सगळं माझ्यापासून भिन्न आहे. आजपर्यंत आपण जे शिकलो, आता ही परीक्षा द्यायची वेळ आली. परीक्षेत आपण पास व्हायचंय. महाराजांना तर ह्याच्यापेक्षा जास्त त्रास झाला होता, माहिती आहे का नाही? पण महाराजांनी समाधी साधली. मग आपण महाराजांचे शिष्य आहे का नाही? मग आपण पण धीट राहायचं, काय घाबरायचं नाही, आपल्याला कषाय उत्पन्न होऊ द्यायचे नाही. पुढच्या श्लोकात म्हटलं की नाही, जागे नहीं कषाई
वेदना सतावे,
तुम ही लगी हो, दुर्ध्यान को भगाऊं. आर्त रौद्र ध्यान होऊ द्यायचं नाही आता. पीडा चिंतन करायचं नाही. शरीरामध्ये होणारी पीडा, त्याचा मी ज्ञाता आहे, न्यायक आहे. अम्मांनी आपल्याला काय शिकवलंय? मी जाणणार आहे. आपल्याला एवढंच पुन्हा पुन्हा शिकवलं की नाही? मी जाणणार आहे, जाणणार आहे, जाणणार आहे. आणि हे आपण सारखं मनातल्या मनात चिंतन करायचं. काय?
जाणाऱ्याला जाणार.
छान, एक नंबर, चांगला आहे, चांगला आहे, उत्तम आहे. तुमचे विचार चांगले आहेत, तुमचे परिणाम चांगले आहेत, याचा अर्थ आपली गती चांगलीच होणार आहे. काय काही चिंता करायची नाही. सगळे तिथं महाराज वगैरे आपली वाट बघते तर, बरोबर आहे का नाही? समोसरणात जायचं आपल्याला सीमंधर स्वामींकडं. काही टेन्शन घ्यायचं नाही. हे जीर्ण झालेलं शरीर आहे, आपल्याला नुसतं पुढं हा दिव्य शरीर मिळणार आपल्याला याच्यानंतर, आहे का नाही? मोडकळीला जुनं घर आलेलं असेल तर ते सोडून नवीन घरात राहतो का नाही आपण? जायला नवीन घरात राहायला जातो, आहे का नाही? तसं हे जीर्ण शीर्ण झालंय, आहे ना? काळजी करायची नाही. मी अनादी अनंत आहे, शाश्वत आहे, अशरीरी आहे, अमूर्तिक आहे, सिद्ध आहे. दुर्ध्यानापासून वाचायचं, एवढं लक्षात राहू द्या. दुर्ध्यान व्हायला नाही पाहिजे. कसली परिस्थिती आली तरी धर्म ध्यान राहिलं पाहिजे आणि आत्मध्यान, दुसरं कोणतंच ध्यान नाही पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? पुढच्या श्लोकात काय सांगितलं? आत्मस्वरूप अथवा आराधना विचारू, अरहंत सिद्ध साधू रटना यही लगाऊं. काय करायचं? आत्मस्वरूपाचं चिंतन करायचं आणि निरंतर अरिहंत सिद्ध, मनातल्या मनात अरिहंत सिद्ध. आता आम्हांसारखं आपण आम्हाच आहे असं विचार करायचं. या जगात माझं कोणी नाही. आपण त्या सामायिक पाठमध्ये म्हणतो की नाही, बाह्य जग हा संयोग संबंध असे जीवाला, म्हणून दुःखे असती तयाला. संयोग संबंध म्हणून आता सोडून देतो समते करिता. एक नंबर. चांगलं आहे राव तुमचं, चांगलं चाललंय तुमचं. एक नंबर आहे. परिणामाची विशुद्धी राहिली म्हणजे ऑटोमॅटिक सगळं चांगलं होतं. वर्तमानात पण चांगलं आहे आणि भविष्य पण चांगलं आहे त्या जीवाचं. ज्याचा वर्तमान काळ चांगला त्याचा भविष्य काळ निश्चित चांगला असतो. अरिहंत सिद्धाला विसरायचं नाही. पुढच्या श्लोकात काय सांगितलं? धर्मात्मा निकट हो, चर्चा धर्म सुनावे, वे सावधान रखे, गाफिल न होने पाऊं. सगळे तुमच्या पुण्याच्या उदयात सेवेला आहेत, आहे ना? आणि कोणी भेटलं तर फक्त आर्यन सिद्ध, नाही तर बारा भावना म्हणा म्हणायचं, बाकी कोणी माझं नाही, मला काय दुसरं सांगू नका. आम्हाला पण दुसरं आम्हाला जवळ जाऊन काय बोलतो का? नाही. संसारातल्या गोष्टी कोणी बोलायच्या नाही तिथं, असं सगळ्याला बजावून ठेवायचं. बरोबर आहे का? मोहात कुणाच्या पडायचं नाही. तुमच्या मुली आलेत काय? तुमच्या पोरी आलेत का? आता तुम्ही म्हटलं आता मोह माझं कोणी नाही, परत कसं काय आले ते पोरी तुमच्या?
पोरींना मोह आहे.
पोरींना मोह आहे.
मोह हाच वाईट आहे.
खरंय खरंय. मोहानेच आपण या संसारात फिरत आलोय, अनादी काळापासून जन्म मरणाचं दुःख भोगत आलोय.
राग, द्वेष काय?
ओतून ठेवली.
हा, सगळं सोडायचं आता. पण आपल्याला ती कला महाराजांनी शिकवली, भेदज्ञानाची कला.
होय.
आहे ना? मग त्या भेदज्ञानाद्वारे आपण सगळ्याला आपल्यापासून भिन्न जाणायचं. जिथं शरीर आपलं नाही तिथं आपलं कोणी आहे का?
नाही.
झालं. पुढं काय म्हणले? जीने की हो न वांछा, मरणे की हो न ख्वाहिश, परिवार मित्र जन से मैं राग को हटाऊं. मला आता जगायचं ही पण इच्छा नाही आणि मला लवकर मरण यावं ही पण इच्छा नाही करायची. हं? आणि परिवार, मित्र जन जे कोणी आहेत, कुटुंबी जन, त्यांच्या प्रती असलेला मोह, राग, द्वेष सगळा सोडायचा. ते माझे कोणी लागत नाही. ते सगळे शरीराचे नातेवाईक आहे. जीवाचं कोणी नसतं. कोणी वाटून घेते का तुमचं हे दुखणं? नाही. आपल्या एकट्यालाच ते कर्म आपण बांधलेले आपल्याला एकट्यालाच भोगावं लागते. म्हणून आता याच्या पुढे नवीन कर्म बांधायचे नाही. मोहाने नवीन कर्म बांधतो, म्हणून मोह आता कायमसाठी सोडून द्यायचा आहे. बरोबर आहे का?
होय.
पुढं काय म्हणले? पुढचं काय? भोगे जो भोग पहले उनका न होवे सुमिरन, मैं राज संपदाया पद इंद्र का न चाहूं. काय पूर्वी जे काय आपण तरुण होतो है ना, बालक होतो, त्यावेळेस जे काही आपण चांगले वाईट भाव केले त्याचं आता स्मरण करायचं नाही. माझा आता काहीही नाही, घर नाही, मुलं बाळ कुणी माझं नाही, ही भावना अंतरंगामध्ये सतत जागृत ठेवायची. बोलायचं नाही. जेवढी हालचाल कमी, बोलणं कमी, तेवढी आपली ताकद वाचणार आणि ती ताकद आपल्याला आत्मस्वरूपाचं ध्यान करायला वापरायची आहे ना. संध्याकाळी बोलायचं नाही. जर वाटलं आपल्याला त्रासच तर बोलायचं. बोलायचं असलं तर अरविंद सिद्धच म्हणायचं, दुसरं काही बोलायचं नाही. छान. आणि शेवटी काय म्हटलं? रत्नत्रय का पालन हो अंत में समाधी, शिवराम प्रार्थना यह जीवन सफल बनाऊं, दिन रात मेरे स्वामी मैं भावनाएं भाऊं, देहांत के समय में तुमको न भूल जाऊं. मी जीव आहे, शरीर माझं नाही, मी एकटा आहे, मी पूर्वीही एकटाच होतो,
मी जीव आहे. हो, आता एकटाच आहे, पुढेही एकटाच आहे.
पुढेही एकटाच असणार. छान. प्रतिक्रमण केलं का? ते का आता दीक्षा घ्यायची का?
घ्यायची की.
घ्यायची ना?
होय.
छान छान, चांगलं आहे, चांगलं आहे मा तुमचं. असेच भाव चांगले ठेवायचे.
देवाचं दर्शन होईल, आमचं होईल.
छान छान, एक नंबर आहे. चांगलं आहे मा तुमचं. असे आमची पण समाधी साधली जावी असे आशीर्वाद द्या आम्हाला. चांगलं आहे मा.
भगवान कुणाला आशीर्वाद देत नाही, पण चांगलं म्हणत नाही तर वाईट म्हणत नाही.
खरंय खरंय मा.
शांत होते.
पण तरी सुद्धा भावना त्यांची पोचली म्हणजे जरा बरं वाटतं, परिणाम चांगले होते आमचे. म्हणून आशीर्वाद म्हणायचे. हुशार आहे तुम्ही, पकडताय बरोबर.
सामायिक करताना काय म्हणायचं?
सामायिक करताना तीन श्लोक महत्वाचे आहेत. कोणते? बाह्य जगत कुछ भी नहीं मेरा, कारण बाह्य जगत का मैं, यह निश्चय कर छोड़ बाह्य को, मुक्ति हेतु नित स्वस्थ में, अपनी भी तो अपने में है, बाह्य वस्तु में व्यर्थ प्रयास. जग का सुख तो मृग तृष्णा है, झूठे हैं उसके पुरुषार्थ. अक्षय है, शाश्वत है आत्मा, निर्मल ज्ञान स्वभावी है. जो कुछ बाहर है सब पर है, कर्माधीन विनाशी है. तीनच. एवढंच सामायिकामध्ये चिंतन करायचं. बाहेरचं जग माझं नाही, मी बाहेरच्या जगाचं नाही, मी एकटा आहे. आपली निधी, आपलं अनंत गुणांचं वैभव आपल्यातच आहे, बाहेर नाही. आत्मा अक्षय म्हणजे अविनाशी आहे, एक आहे, अखंड आहे, है ना. अक्षय है, शाश्वत है आत्मा, निर्मल ज्ञान स्वभावी है. हे चिंतन सतत करायचं सामायिकामध्ये, दुसरं काय नाही, है ना. आणि देवाकडं ही प्रार्थना करायची. सुरुवातीला दुसऱ्या श्लोकात म्हटलं का नाही? दुसऱ्या श्लोकामध्ये सामायिक पाठाच्या काय म्हटलं?
होती तलवार.
त्याच्या अगोदर पहिल्यांदा काय? पहिल्या दोन भावना सांगितल्या ना पहिल्या दोन श्लोकात. प्रेम भाव हो सब जीवों से, गुणी जनों में हर्ष प्रभो, करुणा स्रोत बहे दुखियों पर, दुर्जन में मध्यस्थ विभो. यह अनंत बलशील आत्मा हो शरीर से भिन्न प्रभो, जो होती तलवार म्यान से, वह अनंत बल दो मुझको. ही भावना पाहिजे. आणि हा आत्मा अनंत शक्तिमान आहे. हे भगवान, माझ्यामध्ये ती अनंत ताकद द्या की जेणेकरून मी मला या शरीरापासून भिन्न जाणू शकेल, अनुभवू शकेल, मी माझ्या आत्म्यातच राहू शकेल. जशी तलवार म्यानेपासून वेगळी आहे, तसा हा आत्मा शरीरापासून वेगळा आहे. हे चिंतन करायचं.
अरिहंत सिद्ध.
बरोबर, एक नंबर.
अरिहंत
सिद्ध अरिहंत. मनातल्या मनात भाव करायचे ते, मला अरिहंत बनायचंय, मला सिद्ध बनायचंय, ही भावना व्हायची सतत. मी आता या चार गतीतल्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होणार, ही भावना मनात ठेवायची सतत. आता चतुर्गती परिभ्रमण बाद झालं, आपल्याला उत्कृष्ट धर्म मिळाला, उत्कृष्ट गुरु मिळाले, उत्कृष्ट देव मिळाले आणि आपले विचार पण आता उत्कृष्ट आहेत. आता आपल्याला पुन्हा या संसारामध्ये फिरायचं नाही. आता सिद्धशिलेवर जाऊन अनंत काळासाठी शाश्वत सुख भोगायचं, शाश्वत आनंद भोगायचा. चांगलं. उत्तम क्षमा. आमच्याकडून पण कळत न कळत मन वचन कायाने चुका झाल्या, उत्तम क्षमा. भेटायचं आपल्याला सगळ्याला तिथं एका ठिकाणीच. काय सगळ्यांना आपण एकच ठिकाणी जाणार शेवटी, आहे का नाही? आज तुम्ही आहे, उद्या आम्ही आहे, माहिती नाही कोण आधी आणि कोण नंतर. कधी का असेना पण एक ठिकाणी जायचंय. कुठं? सिद्धशिलेवर. बरोबर आहे ना? त्यामुळे काळजी करायची. त्या भजनात म्हटले की नाही, आत्मा विनाशी ना जन्म मरण त्यासी, म्हणे महावीर जाणून घे, अज्ञानी का भ्रमतो मोहाशी. महावीरांनी काय सांगितलंय? आत्मा अविनाशी आहे सांगितलं महावीर भगवंतांनी. त्याला जन्म मरण नाही. विनाकारण मोह करून अज्ञानाने या संसारात भ्रमण करू नको. तू पण महावीर आहेस, तू पण परमात्मा आहेस, तू भगवान आहेस, असं महावीरांनी आपल्याला सांगितलंय. अससी तू सिंहाचा छावा. आपण पण सिंहाचे छावे आहोत, मेंढी नव्हे, नाही का नाही? आपली ताकद ओळखायची. आपल्याला आता सिद्ध व्हायचंय, आपण सिद्ध स्वरूप आहोत. बरोबर आहे का? छान.
काय काय नाही ना, काय नाही काळजी, मस्त आनंद घ्यायचा आहे ना. शरीराला शरीराचं काम करून द्यायचं, बाकीच्या लोकांना त्यांचं त्यांचं काम करून द्यायचं, आपण आपलं काम करायचं. आपलं काम आहे जाणणे पाहणे, ज्ञाता द्रष्टा आहे ना, एवढंच आपलं कार्य आहे, दुसरं काही आपलं काम नाही. आता सगळी कामं दुसऱ्याला सोपवून द्या. आता आता आपण फक्त जाणणे पाहणे सोडून दुसरं काय करायचं नाही. मी श्वासोश्वास घेणार नाही, मी बोलणारा नाही, मी जाणणार आहे, मी बघणारा नाही, मी जाणणार आहे, मी झोपणारा नाही, मी जाणणार आहे. सारखं मी जाणणार आहे, जाणणार आहे. अम्माने आपल्याला शिकवलं की नाही? आपल्या व्रतामध्ये दृढ राहायचं आणि दुर्ध्यान बिलकुल होऊ द्यायचं नाही. कसली परिस्थिती आली तरी धर्मध्यान अरिहंत सिद्ध तर आपल्या तोंडातनं निघलंच पाहिजे, नाही तर मनात राहिलं पाहिजे. किती शरीरात वेदना होऊ दे, कसलाही त्रास होऊ दे, अरिहंत सिद्ध हाच मंत्र आहे जो आपल्याला संसार सागरातून तरून नेणार आहे. छान छान,
सारखं अरिहंत सिद्धच नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे.
काय अडचण नाही.
त्यांना काय झाल्यासारखंच मला वाटतं ना अजून.
जागे पण खूप आहे.
जय जिनेंद्र. उत्तम क्षमा. छान आहे, छान आहे मा तुमचं.